कोणत्याही संख्येचा वर्ग काही सेकंदात आपण कसा काढू शकतो? सुरुवातीला आपण 56 या संख्येचा वर्ग काढूयात. 56 या संख्येचा वर्ग पहा. सुरुवातीला 6चा वर्ग करायचा आहे. 6चा वर्ग किती? 36. 6 एकक स्थानचे 6 इथे घ्या आणि 3 हातचा द्यायचा आहे. 3 हातचा साईडला ठेवलेला आहे आपण. आता 5, 6 आणि 2 यांचा गुणाकार करूयात. 5, 6 आणि 2 यांचा गुणाकार 6 पंचे 30, 30 दुनी 60 आणि 60मध्ये हे हातचे 3 मिळवायचे आहेत, म्हणजे किती झाले? 63. आता हातचा आपण 3 घेतलेला आहे, त्यामुळे हा हातचा गेलेला आहे. आता 63मधील 3 संख्येमध्ये लिहून घ्यायचे आहेत आणि हातचे किती राहिले? पुन्हा 6 राहिलेले आहेत. हातचे किती राहिले? 6. आता 5चा वर्ग 25, 5चा वर्ग 25 आणि 25मध्ये हे 6 मिळवा हातचे, तर किती येणार आहेत? 31. संख्येमध्ये लिहून घ्या 31. पहा, 56चा वर्ग काही सेकंदात आपण काढला 3136.